नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. कर्तव्यदक्ष तहसीलदार टोम्पे यांची बदली रद्द करा, स्वस्त धान्य दुकानदार संघटना यांची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार योगेश टोम्पे यांची बदली करण्यात आली असे समजताच स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने शासन दरबारी दिलेल्या निवेदनात म्हटले की संग्रामपूरचे कर्तव्यदक्ष तहसीलदार योगेश्वर टोम्पे यांच्या आलेल्या बदलीचा आदेश रद्द करण्यात यावे, कारण त्यांनी येथील तहसील कार्यालयातील कामकाज योग्य रीतीने सांभाळलेले असून ते अत्यंत कर्तव्यदक्ष म्हणून तालुक्याला लाभलेले अधिकारी आहेत. सोबतच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, पीक विमा योजना, अतिवृष्टीची मदत, दुष्काळ निधी बाबत तसेच जुलै दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या वेळी अक्षरशः पूरग्रस्त गावामध्ये दिवसा जेवणासाठी आल- आणलेला डब्बा पूरग्रस्त गावात रात्री दोन वाजता तहसीलच्या गाडीतच बसून जेवण केले. यासह शेतकऱ्यांसाठी अनेक चांगले कर्तव्य त्यांनी पार पाडले असून फक्त सहा ते सात महिने संग्रामपूर तहसीलला तहसीलदार म्हणून यांना येऊन झाले, परंतु त्यांनी कमी वेळेत जास्त काम करून दाखविले. अशा परिस्थितीत जर तहसीलदार टोम्पे यांची बदली करण्यात आली तर ही सुरळीत केलेली कामे पुन्हा एकदा विस्कळीत होण्याची भीती आहे. तरी शासनाने आमच्या या निवेदनाचा विचार करून टोम्पे यांची बदली रद्द करावी असे निवेदन स्वस्त धान्य दुकानदार संघटनेसह अनेकांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच जिल्हाधिकारी बुलढाणा यांना देण्यात आले आहे. व तसेच सामान्य नागरिकांच्या वतीने सुद्धा अशा कर्तव्यदक्ष तहसीलदार टोम्पे यांची बदली होऊच नये असा आग्रह धरला आहे. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Nandu Patil, Sangrampur.